जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक धोंडिभाऊ पिंगट यांचे निधन झाले आहे. गुळुंचवाडी या ठिकाणी शुक्रवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास ट्रक अपघातामध्ये ते गंभीर जखमी झाले होते. आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. आज दुपारी पुढील उपचारासाठी त्यांना पुणे या ठिकाणी हलवले जात असताना चाकण याजवळ रस्त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाने जुन्नर तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, तीन विवाहित मुले, एक विवाहित मुलगी असा परिवार आहे. धोंडीभाऊ शेठ पिंगट यांना आमदार म्हणून जुन्नर तालुक्यामध्ये ओळखले जात होते. जुन्नरचे माजी आमदार स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके यांचे ते विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जात होते. मी माझ्या वडिलासमान नेत्याला मुकलो, त्यांच्या निधनामुळे माझ्या जीवनामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे, अशा शब्दामध्ये आमदार अतुल बेनके यांनी भावना व्यक्त केल्या. दरम्यान घटना घडली त्या दिवशी आळेफाटा या ठिकाणी ज्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते त्या ठिकाणी शिरूर विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी डॉक्टर व नातेवाईकांची भेट घेऊन उपचार दरम्यानची संपूर्ण माहिती घेतली होती. धोंडीभाऊ पिंगट यांच्या निधनामुळे जुन्नर तालुक्यामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली असून हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांचा अंत्यविधी बेल्हे या ठिकाणी रविवारी सकाळी अकरा वाजता होणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार यांनी दिली.